सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा राजकीय कला क्रीडा साहित्य शिक्षण आरोग्य सामाजिक धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्क मध्ये नमस्कार सह्याद्री न्यूज नेटवर्क मध्ये स्वागत आहे आज आपण आहोत एमआयशीर या ठिकाणी संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्लॉटिंग व्यवसायातलं एक यशस्वी नाव महालक्ष्मी डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून आज श्री क्षेत्र यामय या ठिकाणी प्लॉटिंग व्यवसायाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडत असताना वेग आपल्या यशस्वी कारकिर्दीमध्ये ग्राहकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवताना त्यांनी आज या ठिकाणी जो ग्राहक आज बुकिंग करेल त्याला एक राईड हेलिकॉप्टर राईड ठेवलेले आहे आणि कुठेतरी एक समाजाप्रती चांगलं भान असलेली निसर्गाला जे पर्यावरणपूरक असे प्लॉटिंग बांधण्यासाठी हे महालक्ष्मी डेव्हलपर्स काम करते आज आपल्याबरोबर त्यांचे कोऑर्डिनेटर सगळे आहेत रिप्रेझेंटेटिव्ह आहेत या प्लॉटच्या विषयी ते काय सांगतील किंवा आज जी काही त्यांची कन्सेप्ट आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलतात बोला नमस्ते महालक्ष्मी डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपलं गेल्या वीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये चांगलं नाव आहे आणि गेल्या वीस वर्षापासून आपली कंपनी सातत्याने सर्व ग्राहकांना घरं देणे त्यांच्या सर्व अडीअडचणी जमीन क्षेत्रामधील सर्व काही त्यांचे प्रॉब्लेम असतील याच्यावर काम करत आहे आणि आमचा हेतू हाच आहे की सर्व गरिबांची घरी व्हावीत त्यांचं एक घराचं स्वप्न पूर्ण व्हावं हे आमचे आदरणीय दत्तात्रयजी गोते पाटील यांचं एक स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाचा ध्यास घेऊन आम्ही सर्वजण टीम ही त्याच्यामध्ये कार्यरत आहे आणि आत्ता घाटाच्या वर या पुरंदराच्या नगरीमध्ये विमानतळाच्या अगदी दोन किलोमीटर अंतरावर या ठिकाणी आम्ही हा पहिला प्रोजेक्ट हायवेच्या शेजारी या ठिकाणी दिलेला आहे आणि जवळच आपल्या ठिका या ठिकाणी बस स्टॉप देखील आहे शेजारी आपलं हायस्कूलजवळ आहे शिवाय इंग्लिश मिडियमही पलीकडे रोडच्या पलीकडे इंग्लिश मिडियम पण आहे त्याच्यामुळे सर्व सुविधायुक्त असा प्लॉट आणि हायवे पुरंदर आपला जो पंढरपूर हायवे आहे तो अगदी त्याला लागूनच प्लॉट असल्यामुळे ग्राहकांची पसंती खूपच छान या प्लॉटला मिळाली आहे त्यामुळं ग्राहकांनी याला छान प्रसंधी दिल्यामुळे आम्ही महालक्ष्मी डेव्हलपरच्या होते त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि इथला सगळं त्यांचा प्रतिसाद पाहता खरंच आम्हालाही आनंद वाटला की या ठिकाणी आम्ही प्रोजेक्ट चालू केला आणि त्या प्रोजेक्टला छान प्रतिसाद मिळाला आज आपला हेलिकॉप्टर देखील या ठिकाणी आलेला आहे आणि जे या ठिकाणी प्लॉट घेतील त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी आनंदाने हेलिकॉप्टर राईड देत असतो आणि सर्वांचं स्वप्न देखील या ठिकाणी पूर्ण करत असतो आज या ठिकाणी म महालक्ष्मी प्रायव्हेट लिमिटेड या प्लॉटिंगसाठी मधुकर खैरे पाटील या ठिकाणी आलेले आहेत एक आदर्श ग्राहक त्यांनी या ठिकाणी बुकिंग केलेलं आहे या प्लॉटच्या संदर्भात त्यांना काय वाटतंय ते, ते आपल्याशी बोलतील बोलाच पुरंदरच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये अत्यंत तीर्थक्षेत्राची ही भूमी आहे जसं की पुरंदर छत्रपती शिवराया संभाजी महाराजांची जन्मभूमी आहे बुलेश्वर मंदिर आहे जेजुराचा खंडोबा आहे सासवड स्वप्न समाधी आहे अशा या संतांच्या भूमीत तीर्थक्षेत्राच्या भूमीवर जेव्हा महालक्ष्मी डेव्हलपरनी प्लॉटिंग करण्याचं नियोजन केलं ते मला कळल्यानंतर मी ठिकाणी त्यांची भेट घेतली आणि प्लॉटिंग पाहिलं मला ते खूप आवडलं सामान्य माणसाला केंद्रबिंदू सम धरून त्यांनी एक गुंटे दोन गुंटे आणि अत्यंत Uh, कमी किमतीमध्ये या ठिकाणी प्लॉटिंग केले तर मला पाहिल्यानंतर मला आवडलं प्रशस्त असे रस्ते आहेत लाईट वीज सगळे व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि हायवे विशेष म्हणजे हायवेला जवळ आणि नियोजित आंतरराष्ट्रीय छत्रपती संभाजी महाराज विमानतळाच्या अगदी दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हा हे प्लॉटिंग आहे याचा मला खूप चा ए, खूप चांगलं वाटलं आणि त्या ठिकाणी मी दोन मोठे बुकिंग केलेले आहे याचा मला अभिमान वाटतो आणि दुसरी गोष्ट फुलपाखराला किंवा मधुमाशीला सांगावं लागत नाही की फुल फुलं कुठं उमडलीत त्याचा सुगंध फुलांचा सुगंध दरवळ तो त्या ठिकाणी ते, ते आकर्षित होतात जसं महालक्ष्मी डेव्हलपर यांचा जो वीस एकवीस वर्षाचं लोकांच्या प्रती जे केलेलं काम आहे आणि प्राम प्रामाणिकपणा लोकांची त्यांनी प्रामाणिकपणाने त्यांना त्यांना सेवा दिलेली आहे त्याचा जो सुगंध दरवळ आहे त्यामुळे आज या ठिकाणी अनेक असंख्य ग्राहक या ठिकाणी आलेले आहेत आणि हा प्लॉट लवकरात लवकर विकला जाईल याविषयी मला खात्री आहे ओके धन्यवाद सर नक्कीच तुम्ही एक चांगल्या भावनेने आज प्लॉट घेतला आहे कारण या ठिकाणी एम आय दिसं वास्तव्य नक्कीच भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा आशीर्वाद नक्की भेटेल धन्यवाद सर थँक्यू व्हेरी मच महालक्ष्मी महालक्ष्मी डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी आज भाग्यवान जे बुकिंग कस्टमर आहेत आपल्याबरोबर आहेत सर तुमचं नाव काय दिलीप महानवर महानवर तुमचं गाव पाटेगाव तालुका जिल्हा अहमदनगर अहमदनगर वरून आले कसा प्लॉट फ्लॅट एकदम सुंदर आहे सगळी सोयी व्यवस्थित रोड हायवे रोडच आहे भविष्य काळात एम आय डी इथं एम आय डी होती नियमन तळ होत आहे इथं सगळ्या सुविधा आहेत आम्हाला काही टेन्शन नाही हायवे रोड जवळच आहे त्याच्यामुळं अडचणच नाही काही इथं घेणारा ग्राहकांना काही अडचण नाही भविष्यात जर घेतला तर त्याचे तीन फीट पैसे कधी बी गोशाला आपले आहेत अच्छा म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून बघताय आणि तुम्हाला घर बांधायचं मी हा म्हणजे कशी बी तयारी घर बांधा मी काय दुकान टाकला मी एकच घेतला सर एकच पडले तुम्हाला साडेआठ लाख लागले मला ओके धन्यवाद तुम्ही यांच्या बरोबर प्लॉट छान आहे सगळं छान आहे तुमचं नाव काय ताई ओके ठीक आहे तनुजात उपस्थित राहायचं आहे आनंद आनंद आज आपल्या यमआय माता पार्क या ठिकाणी प्लॉट नंबर त्रेसष्ट व चौसष्ट जवळजवळ दोन घुंटे आपले फॅमिली मेंबर आदरणीय दशरथ तुकाराम मेहमाने या फॅमिलीने बुकिंग केलेलं आहे रेफरन्स बाय सार्थक शितुळे सर स्वप्नील जवळकर सर सर्वांचंच या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत त्याचप्रमाणे मेहमाने फॅमिलीने इथं आनंदाने प्लॉट खरेदी केलेला असून त्यांच्या घरामध्ये आनंदाने लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे यातूनच मेहमान फॅमिलीची प्रचंड होणार असून त्यांच्या स्वप्नांना यशाचा किनारा मिळणार आहे मेहमानी फॅमिलीने जी इथं गुंतवणूक केलेली आहे ती त्यांच्यासाठी फलदायी लाभदायी यशदायी कीर्तीदायी ठरू असे आम्ही महालक्ष्मीच्या प्रार्थना करतो मेहमाने आपल्या आयुष्यातील कष्टाची करून जमलेली रक्कम या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे त्यासाठी महालक्ष्मी डेव्हलपर्स हे विश्वास पात्र आहे असे मी वचन देतो नमस्कार आज ताई आपण एम आय मात प्लॉटिंग मध्ये आज तुम्ही या ठिकाणी प्लॉट घेतलाय कसं वाटतं तुम्हाला प्लॉट आवडलं हा आवडला खूप छान आहे कारण की ना टच आहे आणि खूप सुंदर आहे आम्ही आल्या आलो जेव्हा बघायला तेव्हा त्या क्षणी लगेच बुक करूनच गेलो आम्ही आमचं गाव सातारा आहे सातारा हा तुम्ही साताऱ्यावर या ठिकाणी आलाय आणि हा सुंदर प्लॉट तुम्हाला आवडला तुम्हाला काय काय सुविधा दिल्या खूप सुविधा आहेत बोला तुम्हाला काय वाटत आवडला प्लॉट प्लॉट आवडलाय ऍटलिस्ट इथून जेजुरी पण नजदीक आहे मेन हायवे साताराला मी सातारचा राहणार असल्यामुळे सातारा मला जाता येते एअरपोर्ट काळात नजदीक आहे फॅसिलिटी इथं